आज कमी दाबाचे क्षेत्र आग्नेय अरबी समुद्र व लगतच्या पश्चिम समुद्रावर आहे. त्याची हालचाल उत्तरेकडे असल्यामुळे महाराष्ट्रावर बंगालच्या उपसागरात येणारे आर्द्रतायुक्त वाऱ्यांमुळे ढगाळ वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. 2 ते 4 तारखेपर्यंत मुख्यतः आकाश निरभ्र राहून अधूनमधून अंशतः ढगाळ राहील. त्यामुळे किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. 5 तारखेनंतर आकाश अंशतः ढगाळ व वेळोवेळी सामान्यतः ढगाळ राहील. त्याचबरोबर तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 5 तारखेनंतर 3 ते 4 दिवस पावसामुळे किमान व कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिवसा थंडी जाणवणार आहे. कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी अतिहलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे व आसपासच्या परिसरात 5 तारखेपर्यंत हळूहळू किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे, 2 ते 3 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत. त्यानंतर पुढील 3 ते 4 दिवस तुरळक ठिकाणी अतिहलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणामुळे कमाल तापमानात देखील घट होण्याची शक्यता आहे. 5 तारखेनंतर हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. दिवसाचे तापमान कमी झाल्यामुळे थंडी जाणवणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.